वाघ्या कुत्र्याच्या समाधी वादावर Ashish Shelar यांनी आता प्रतिक्रिया दिली. वाघ्याच्या समाधीबाबत इतिहास संशोधकांसोबत चर्चा करणार, संभाजी राजेंच्या मागणीवर अभ्यासानंतर निर्णय घेऊ असं मंत्री Ashish Shelar यांनी म्हटलंय. Ashish Shelar यांनी आज वाघ्या कुत्र्याच्या समाधीची पाहणी केली. किल्ले रायगडावरच्या वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याच्या मागणी संदर्भात अभ्यासांती निर्णय घेतला जाईल असं राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांनी स्पष्ट केलंय. आज किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर त्यांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधीची पाहणी केली आणि त्यानंतर ते बोलत होते.
महाराजांची मागणी आहे, महाराजांचा अभ्यासही आहे आणि म्हणून त्यांच्याशी चर्चा करून आवश्यक सगळ्या इतिहास तज्ञांशीही महाराज आणि मी बोलू आणि मग माननीय मुख्यमंत्र्यांना या विषयावर अवगत करू आणि मग निर्णय होईल.